शाहूवाडी तालुक्यातील धनगरवाड्यावर पावसामुळे घरांची पडझड झाली असून विद्युत खांबही कोसळले आहेत. त्यामुळे धनगरवाड्यातील नागरिकांना अंधारात दिवस काढावे लागत होते. सामाजिक बांधिलकी म्हणून शिवसेनेचे जिल्हा सचिव ओंकार चौगुले यांनी अळतूर, पुसाळे, भेंडवडे, मानोली इथल्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. शाहूवाडी तालुक्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे विद्युत खांब कोसळले असून घरांची पडझडही झाली आहे. त्यामुळं धनगरवाड्यावर पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि नागरिकांना अंधारात दिवस काढावे लागत होते. सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा सचिव ओमप्रकाश चौगुले यांनी अळतूर, पुसारे, भेंडवडे आणि मानोली इथल्या नागरिकांना मिनरल वॉटर, मेणबत्ती पाकिट, गहू, तांदूळ आणि साखर अशा जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप केलं. यावेळी जिल्हा सचिव ओमकार चौगुले, सचिन चौगुले, सदाशिव चौगुले, आनंद भोसले, दादासाहेब तावडे, तुकाराम चौगुले, निखिल नारकर, विजय चौगुले, प्रणव सूर्यवंशी, पांडुरंग निकम, स्वप्नील महाजन, रोहित चौगुले यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.